आता बातमी आहे बुलढाण्यामधून. बुलढाण्यामध्ये शिवसेना आमदार Sanjay Gaikwad यांच्यावर नाव न घेता भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय शिंदेंनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले. दीड कोटींच्या डिफेंडरवरून भाजप जिल्हाध्यक्षांनी सवाल उपस्थित केलेत. ही गाडी एका कंत्राटदाराच्या नावावर आहे, ती कोणत्या कामातील कमिशनमुळे या लोकप्रतिनिधीला मिळाली आहे असा सवाल विजय शिंदेंनी उपस्थित केलाय.
आणि मी दीड कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली. पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
तर बुलढाण्यामध्ये भाजप आणि शिवसेनेमधला हा संघर्ष चव्हाट्यावर आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जोरदार एकमेकांवर टीका टिप्पणी केली जाते आणि त्याचाच आपण पुढचा अंक बघतोय. आमदार Sanjay Gaikwad जे शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत त्यांच्यावर भाजपचे नेते Vijay Shinde यांनी टोकाची टीका करतानाच ही डिफेंडर कुठून आली असा सवाल उपस्थित केलाय. भाजपचे नेते विजय शिंदेंनी संजय गायकवाडांवर मोठे सवाल उपस्थित केलेत, मोठे आरोप केलेले आहेत.